भाजपला 2014मध्ये 280 तर 2019ला 303 जागा मिळाल्या होत्या. यावेळेस 400 पारचा नारा लावत असताना सर्वांना वाटले की यावेळेस 400 पार नाही तर कमीत कमी 350च्या पुढे तरी जागा मिळतील, पण तसं काही झालं नाही. फक्त 240 जागा मिळाल्या आणि सरकार स्थापन करण्यासाठी 272 जागा असणे गरजेचे असते. आता त्यामुळे भाजपला सरकार स्थापन करण्यासाठी मित्रपक्षाची गरज भासली आहे. मित्रपक्षाला धरून नरेंद्र मोदी 9 जूनला संध्याकाळी 6 वाजता सरकार स्थापन करण्यासाठी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा शपथविधी घेणार आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की यावेळेस भाजपला कोणतेही काम करताना किंवा निर्णय घेताना आपल्या मित्रपक्षाची परमिशन घेतल्याशिवाय कोणतेही काम करता येणार नाही. याआधी भाजपचे एक हाती सरकार होते, त्यामुळे त्यांना निर्णय घेणे सोपे जात होते. त्यावेळी त्यांना कोणत्याही मित्रपक्षाची परमिशन घेण्याची गरज नव्हती. पण यावेळेस असं नाही. पण आता सरकार स्थापन झाल्यानंतर मोदींना किती अडचणी येऊ शकतात हे आपण बघणार आहोत. कारण शपथविधी घेण्याआधीच मित्रपक्षातील जेडीयूचे nitishkumar आणि टीडीपीचे chandrababu यांनी अशा काही मागण्या केल्या आहेत की जे नरेंद्र मोदी पूर्ण करतील का हे आपल्याला काही वर्षात किंवा दिवसातच समजेलच. आणि भाजपने निवडणुकीआधी भारतामध्ये 100 दिवसाचा ॲक्शन प्लॅन आणण्याचे आश्वासन दिले होते, पण त्या जाहीरनाम्याविरोधात मित्रपक्षातील nitishkumar आणि chandrababu अजूनही विरोध करत आहे. आता आपण पाहूया की नक्की हा विषय काय आणि पूर्ण माहिती घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर विषय असा आहे की NDA आघाडीमध्ये भाजपनंतर सर्वात मोठा पक्ष असणार आहे ते म्हणजे JDU आणि TDP, आणि त्यामुळे सभापतीपद आणि अर्थमंत्रीपद याची मागणी करताना ते दिसत आहेत. कारण काही वर्षात आपण ईडीचा रोल काय होता हे आपण पाहिलंच आहे आणि ईडी हे अर्थमंत्री पदामध्ये येत असल्याने याची मागणी हे दोन्ही पक्ष करताना दिसत आहे. तसेच भाजपाने निवडणुकीआधी 100 दिवसांचा ॲक्शन प्लॅन आणण्याचे आश्वासन दिले होते, ते कोणते होते आपण पाहूया. एक राष्ट्र एक निवडणूक म्हणजेच वन नेशन वन इलेक्शन, समान नागरिक कायदा म्हणजे UCC, मुस्लिम आरक्षण संपवणे, वक्फ बोर्ड रद्द करणे, पूजास्थळांच्या कायद्यात बदल, CAAची पूर्ण अंमलबजावणी, महिला आरक्षण, पेपर लीक नियंत्रणासाठी राष्ट्रीय कायदा आणि भारताला जागतिक पातळीवर सर्वात मोठी तिसरी अर्थव्यवस्था बनवणे. यात जेडीयूचे nitishkumar यांची कोणत्या मागणीवर विरोध आहे ते आपण पाहूया. देशात समान नागरिक कायदा लागू करायचं हे भाजपचं स्वप्न आहे. त्याचा गेल्या काही वर्षापासून जाहीरनाम्यात देखील उल्लेख केला जातोय. पण NDAचे मुख्य घटक असलेले बिहारचे मुख्यमंत्री nitishkumar आणि त्यांचा पक्ष JDU यांनी समान नागरिक कायद्याचा विरोध केल्याचं माध्यमातून समोर आलंय. पण हे आत्ताच नाही तर पूर्वीपासून या कायद्याचा विरोध करत आहे. यावर नरेंद्र मोदींची भूमिका काय असेल हे आपल्याला काही दिवसातच कळेल. तसेच अग्निवीर योजनेवर भारतातील नागरिक नाराज असल्याने यावर चर्चा करण्याची आवश्यकता आहे असे nitishkumar यांचं म्हणणं आहे आणि या दोन्ही मुद्द्यावर चर्चा केल्याशिवाय पुढे नेऊ नये असं nitishkumar यांचं मत आहे. तसेच nitishkumar यांचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे बिहार या राज्याला विशेष दर्जा देण्यात यावा अशी त्यांची मागणी आहे आणि तसेच वन नेशन व वन इलेक्शन या मुद्द्यावर आम्ही भाजपसोबत आहोत असेही ते म्हणाले.
आता आपण पाहूया TDPचे chandrababu यांची कोणती मागणी आहे आणि कोणत्या मुद्द्यावर त्यांचा विरोध आहे. नरेंद्र मोदी आणि chandrababu यांचे संबंध हे कधी मैत्रीचे तर कधी द्वेषाचे राहिलेले आहेत. 2018च्या दरम्यान chandrababu यांनी तेलंगणा राज्याला विशेष दर्जा देण्यात यावा याची मागणी केली होती, पण नरेंद्र मोदी यांनी या मागणीला फेटाळून लावल्याने चंद्राबाबूंनी NDAपासून दूर राहण्याचा निर्णय घेतला होता. येणाऱ्या काळात भाजपने मुस्लिम आरक्षण काढून टाकण्याचा निर्णय घेतला होता, यावर chandrababu यांनी विरोध केला आहे. तसंच त्यांचा पुढचा विरोध आहे तो म्हणजे वक्फ बोर्डबाबत निर्णय घेणार असल्यास आम्ही वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा करून आम्ही तुम्हाला सपोर्ट करायचं का नाही हे ठरवू. तसेच chandrababu म्हणाले, CAA बाबतच्या मुद्द्यावर तोडगा काढण्यास आम्ही भाजपसोबत आहोत. तसेच वन नेशन व वन इलेक्शन बाबत सुद्धा आम्ही भाजपसोबत आहोत असे ते म्हणाले. आता या दोन्ही पक्षांची प्रमुख मागणी आहे ती म्हणजे आपल्या स्वतःच्या राज्याला विशेष दर्जा द्यावा आणि हाच मुद्दा नरेंद्र मोदींना अडचणीत तर आणणार नाही हा प्रश्न निर्माण होतोय. 9 जून रोजी जरी नरेंद्र मोदी शपथविधी घेणार असले तरी यापुढे सरकारमध्ये कोणतेही निर्णय घेण्यासाठी त्यांना मित्रपक्षांची परमिशन घ्यावी लागणार आणि त्यामुळे नरेंद्र मोदी यांना काही अडचणींना सामोरे जाण्याची शक्यता असू शकते. यावर तुम्हाला काय वाटतं? मित्रपक्षाला सोबत घेऊन सरकार स्थापन केल्यानंतर नरेंद्र मोदी यांना पुढे जाऊन अडचणी येतील की नाही? तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी vishay asay या चॅनलला सबस्क्राईब करा.